ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, व्हिडिओ क्रमांक 16 येस बँक व ॲक्सिस बँक कंपनीचा अभ्यास. ह्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला ज्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी BOB bank म्हणजेच Bank of baroda ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bank of baroda ह्या कंपनीचा अभ्यास करून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवणार आहोत. तरी व्हिडिओ संपूर्ण पाहावा किंवा ऐकावा व त्या कंपनीचा शेअर्स खरेदी करताना त्यातील अभ्यासाच्या निष्कर्षाचा उपयोग करावा ही विनंती. तर मित्रांनो, Bank of baroda कंपनीचा अभ्यास चालू करू. मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना त्या कंपनीचा पुढीलप्रमाणे 6 मुद्द्यांचा अभ्यास करावा. तर मित्रांनो, आज तारीख आहे 27 ऑगस्ट 2024 व अभ्यासातील मुद्दा क्रमांक 1 म्हणजेच त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Bank of baroda व Bank of baroda he company public bank सेक्टरमधील म्हणजे बँकिंग सेक्टरमधील पब्लिक म्हणजेच सरकारी बँक सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, Bank of barodaसारखेच काम करणाऱ्या म्हणजे त्यांच्या स्पर्धक बँका पुढीलप्रमाणे आहेत. तर त्या बँका आहेत स्टेट बँक, SBI म्हणजेच state bank, bank of India, bank of Maharashtra, Indian bank, Punjab national bank, Canara bank, UCO bank, central bank. मित्रांनो, Bank of barodaसारखेच काम करणाऱ्या ह्या बँका आहेत व अजूनही भरपूर बँका आहेत. तर त्या बँकांपैकी कोणत्याही बँकेचा बँकेच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असल्यास त्या बँकेचे सुद्धा नाव कमेंट करा. मी पुढील व्हिडिओ त्या बँकेच्या अभ्यासावर बनवेन. तर मित्रांनो, बँक ऑफ बडोदाचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा म्हणजे चालू किंमत. चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा कंपनीची चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू आहे 251 रुपये 20 पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा 52 आठवड्याचा हाय लो. मित्रांनो, 52 आठवड्याचा हाय लो हा बँक ऑफ बडोदाचा आहे. हाय आहे 299 रुपये 70 पैसे व लो आहे 186 रुपये 30 पैसे. म्हणजेच 52 आठवडे म्हणजेच 13 महिन्यात 13 महिन्याच्या भावाचा जर विचार केला तर बँक ऑफ बडोदाचा 13 महिन्यांमध्ये जास्तीत जास्त किंमत, एका शेअरची किंमत जास्तीत जास्त 299 रुपये होती व कमीत कमी 186 रुपये होती व आज त्याची किंमत आहे 251 रुपये 20 पैसे. मित्रांनो, किमतीच्या दृष्टीने असेच 2 वर्ष मागे गेल्यास 2 वर्षापूर्वी बँक ऑफ बडोदाची लो किंमत होती 122 रुपये व हाय किंमत होती 299 रुपये. मित्रांनो, असेच किमतीच्या दृष्टीने अजून 5 वर्षे मागे गेल्यास बँक ऑफ बडोदाची 5 वर्षाची लो किंमत, 5 वर्षांमधील कमीत कमी किंमत 36 रुपये व हाय किंमत, 5 वर्षाची हाय किंमत 299 रुपये होती. तर मित्रांनो, चौथा मुद्दा पाहू. चौथा मुद्दा म्हणजे बाजार मूल्य, सॉरी, बाजार भांडवल. बाजार भांडवल जर बघितले म्हणजेच बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. बँक ऑफ बडोदाचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल आहे 1,29,904 करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा चालू भाव गुणिले शेअर बाजारात असलेल्या एकूण शेअरची संख्या. म्हणजेच थोडक्यात त्या त्या कंपनीचे सगळे शेअर्स जर आत्ता विकले तर ती किंमत किती होईल, तर ती आहे 1,29,904 करोड रुपये. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा कंपनीचा पाचवा मुद्दा म्हणजे मागील 4 वर्षाचा नफा. नफा म्हणजे नेट प्रॉफिट. मित्रांनो, नेट प्रॉफिट म्हणजे काय, तर संपूर्ण कर देऊन म्हणजे गव्हर्नमेंटचा कर देऊन इतर सर्व खर्च देऊन जी किंमत उरते तिला नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा म्हणतात. बँक ऑफ बडोदाला 2024 साली 18,471 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
2023 साली 14,688 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 7,700 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 1454 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. सहावा मुद्दा मित्रांनो, बँक ऑफ बरोडाचा अभ्यास करताना सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, बँक ऑफ बरोडाचे प्रमोटर होल्डिंग आहे 63.97%. FII holding म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर हे होल्डिंग आहे 11.45%. DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर त्यांचा हिस्सा आहे, म्हणजे त्या DIIकडे 16.3% शेअर होल्डिंग आहे. तर मित्रांनो, बँक ऑफ बडोदाच्या सहा मुद्द्यांचा अभ्यास केल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, कंपनीचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा सतत वाढत आहे. त्यामुळेच कंपनीच्या शेअरचा भाव मागील 5 वर्षापासून सतत नवीन नवीन उच्चांक किंमत दाखवत आहे. म्हणजेच कंपनीचा एक शेअर्स 5 वर्षापूर्वी 36 रुपयाला, 2 वर्षापूर्वी 122 रुपयाला, 1 वर्षापूर्वी 299 रुपयाला मिळत होता व तोच शेअर्स आत्ता 251 रुपयाला मिळत आहे. निष्कर्ष क्रमांक 2, शेअर्स होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग 63.90%, FII holding 11.45%, DII holding 16.3% आहे. म्हणजेच मित्रांनो, प्रमोटर होल्डिंग 50%पेक्षा जास्त म्हणजे उत्तम आहे. निष्कर्ष क्रमांक 3, कंपनीच्या वार्षिक नेट प्रॉफिटच्या आधारानुसार 4 वर्षापासून कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा उत्तम आहे. त्यामुळेच 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणास्तव शेअरचा भाव खाली येईल तेव्हा तेव्हा बँक ऑफ बरोडाचा शेअर्स खरेदी करण्यास हरकत नाही. बँक ऑफ बडोदाचा शेअर्स गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट व आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांशी व्हिडिओ शेअर करा ही विनंती.